कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघाचा आतापर्यंत म्हणावा तसा विकास होऊ शकला नाही. त्यामुळे आशे गावासह संबंध कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघातील जनता उबाठा शिवसेनेला भरभरून मतदान करेल असा विश्वास कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उबाठा शिवसेना उमेदवार वैदेही गुडेकर, कलमठ शहर प्रमुख धीरज मेस्त्री, आशे माजी सरपंच रश्मी बाणे, जगन्नाथ आजगावकर आदींनी व्यक्त केला आहे.
आपण आता आहोत आशिये गावामध्ये. येथे उबाठा शिवसेनेच्या कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार वैदेही गुडेकर यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. अगदी डोअर टू डोअर ते इथे फिरत आहेत आणि अर्थातच त्यांना मतदारांचा चांगला प्रतिसादही मिळतो आहे. याच विषयी आपण बोलतो आहोत वैदेही गुडेकर यांच्याशी. मॅडम, अ, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. डोअर टू डोअर प्रचार सुरू आहे, कसा रिस्पॉन्स मिळतोय मतदारांचा?
अ, नमस्कार. मला अ, मी डोअर टू डोअर फिरते आहे, पण मला खूप चांगला प्र प्रतितिस प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे म मला वाटतं की मी अ, नक्कीच निवडून येईन.
अ, आपल्यासोबत इथे उबाठा शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते आहेत. त्याच्यामध्ये महिला तालुका प्रमुख माधवी दळवी आहेत, कलमठ शहर प्रमुख अ, धीरज मेस्त्री आहेत, जगन्नाथ आजगावकर आहेत. आपण धीरज धीरज मेस्त्री यांच्याशी बोलतोय. या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तुम्ही नेहमीच कार्यरत असता, विजयाची खात्री कितपत?
विजयाची खात्री नक्कीच आहे, कारण इथल्या लोकांना खरा विकास हवा आहे. जे जे इथले लोकल जे आहेत नेते, ते स्वतःचा विकास करतात, पण लोकांचा विकास इथे होत न होत नाही आहे. आणि लोकांनी आम्हाला स्पष्ट, आम्ही ज्यावेळी फिरतो, डोअर टू डोअर प्रचार करतो, त्यावेळी आम्हाला कळून आलेलं आहे. त्यामुळे खरा विकास हवा असेल तर मी लोकांना आवाहन करेन, आमच्या वैदेही मॅडम, वैदेही उल्हास गुडेकर मॅडमना निवडून द्या आणि मशालीला निवडून द्या आणि तुमच्या जर सर्वांगीण विकासाला सर्वांगीण विकासाला तुमचा होईल याची आम्ही खात्री देतो तुम्हाला.
आपल्यासोबत या गावाचे स्थानिक कार्यकर्ते जगन्नाथ आजगावकर आहेत. आजगावकर साहेब, हा संबंध गाव आहे तो कुठल्या पक्षाच्या पाठीशी राहील? उबाठा शिवसेनेच्या पाठीशी राहील की भाजपच्या पाठीशी राहील?
उबाठा शिवसेनेच्या पाठीशी राहील. त्याचप्रमाणे संपूर्ण गाव भाजपमय आहे, तरी पण ऐंशी पन्नास ते चाळीस टक्के तरी मतं येथे उबाठाला मिळतील.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते सर्व उबाठा शिवसेनेचे कार्यकर्ते आणि वैदेही गुडेकर जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. हे सर्वजण विश्वास व्यक्त करत आहेत की या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सत्ताधाऱ्यांकडून अपेक्षित विकास झाला नाही, त्यामुळे येथील सर्व जनता ही सदैव आमच्या पाठीशी राहील, या निवडणुकीमध्ये आम्हाला भरभरून मतदान करेल असा विश्वास हे सर्वजण व्यक्त करतायत. कॅमेरामॅन मकरंद निमनकरसह स्वप्नील बरवडेकर, कोकणसाद.